श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जर तुम्ही आयुष्यात खूप नकारात्मक विचार करत असाल तर गौर गोपालदास यांचे हे विचार तुम्हाला आयुष्यात खूप प्रगल्भ करतील. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि विचार नक्की शेवटपर्यंत ऐका. मित्रांनो, आनंद हा फुलपाखरासारखा जवळचा वाटतो, परंतु जेव्हा आपण ते पकडण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ते आपल्यापासून दूर जाते. त्यामुळे तुमच्याकडे जे असेल त्यात आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, सकारात्मक दृष्टिकोन ही जीवनातील यशाची गुरुकिल्ली आहे. प्रत्येक गोष्टीकडं तुम्ही सकारात्मक दृष्टीने पाहिले पाहिजे. जोपर्यंत तुम्ही कोणाच्या तरी चेहऱ्यावर हसू आणत नाही तोपर्यंत तुम्हाला समाधान मिळणार नाही. त्यामुळे लोकांना आनंद देण्याचा नेहमी प्रयत्न करा, त्यामुळे तुम्हाला आयुष्यात समाधान मिळेल. जर तुम्ही फक्त पैशाच्या मागे धावत असाल तर तुम्ही आयुष्यात कधीही पुढे जाऊ शकत नाही किंवा समाधानी राहणार नाही. सर्व असूनही तुम्हाला नेहमी रिकामे वाटत राहील. मित्रांनो, नेतृत्व म्हणजे कमी बोलणे आणि जास्त विचार करणे. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट करता तेव्हा त्या गोष्टीचा रिझल्ट समोर ठेवून काम करा. सचोटीने कमाई करणे आणि विचार करून खर्च करणे या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जेव्हा तुम्हाला तुम्ही काय करताय याचा उद्देश कळेल किंवा याचा अंदाज येईल तेव्हा तुम्हाला तुमचे काम आवडेल, नाहीतर तुमच्या कामात अडचण निर्माण होईल. मित्रांनो, स्वभावातील गोडीने आणि जिभेवरील माधुर्याने माणसे जोडली जातात. माणसे जोडण्याचा नेहमी प्रयत्न करा. आज मी निदान एक पाऊल तरी पुढे टाकीन, निदान एक काम तरी पूर्ण करीन किंवा निदान एक अडथळा तरी ओलांडीन, निदान प्रयत्न तरी करीनच करीन, असा विचार नेहमी करा. मित्रांनो, कोणतेही कार्य हे अडथळ्याशिवाय पार पडतच नाही. शेवटपर्यंत जे प्रयत्न करीत राहतात त्यांनाच यश प्राप्त होते. जीवनात चांगल्या माणसांना शोधू नका, स्वतः चांगले व्हा आणि कुणीतरी तुम्हाला शोधत येईल याची वाट पहा. या दोन गोष्टींमुळे जग तुम्हाला ओळखते, ते म्हणजे तुमच्याजवळ काहीच नसताना तुम्ही बाळगलेला संयम आणि दुसरं म्हणजे तुमच्याजवळ सर्व काही असताना तुम्ही दाखवलेला रुबाब. या दोन गोष्टींमुळेच तुम्हाला जग ओळखते. मित्रांनो, जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिलं येणं असं नसतं. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त चांगली करून दाखवणं किंवा जास्त चांगली करणं म्हणजे जिंकणं होय. मित्रांनो, भूक आहे तेवढी खाणे ही प्रकृती, भूक आहे त्यापेक्षा जास्त खाणे ही विकृती आणि वेळप्रसंगी स्वतः उपाशी राहून दुसऱ्याला दुसऱ्यांची भूक भागवणे ही संस्कृती.
कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही. स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी स्वतः उन्हात उभे राहावेच लागते. मित्रांनो, सत्य ही एक अशी श्रीमंती आहे की जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य हे एक अशा प्रकारचे कर्ज आहे ज्यामुळे तत्काळ सुख मिळते, परंतु आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागते. मित्रांनो, आपण जगाला जगण्यासाठी, जाणण्यासाठी जे वापरतो ते मन आहे. आपण गोष्टी जशा आहेत तशा पाहत नाहीत, तर आपण जे आहोत तसे पाहतो. मित्रांनो, तुमचे जीवन असे जगा की जे तुम्हाला ओळखतात पण देवाला ओळखत नाहीत, ते तुम्हाला ओळखतात म्हणूनच देवाला ओळखतील. जेव्हा गोष्टी तुमच्या नियंत्रणाबाहेर असतात आणि तुमच्यासाठी काहीही शक्य नसतं तेव्हा काळजी का काळजी करू नका, कारण तुम्हाला ते माहीत आहे की ते शक्य नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच प्रेरणादायी विचार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.